आवाज आला पाहिजे. नमस्कार. ईश्वरानं आपल्याला चेहरा तोंड दिलेलं आहे बोलायला, आणि बोललं तर भाग तुटते, आणि तुमचा आवाजच येत नसेल तर माझाच आवाज निघणार नाही. तुमचा प्रतिसाद जर मला मिळत असेल तर मी प्रतिसाद देईन. आणि मला सांगा, मीच राम राम करलो, तुम्ही राम राम करणार की नाही? नमस्कार. आता काय करा, आजचा कार्यक्रम या किनवटमध्ये तुम्हा आम्हाला सर्वांना एकत्र आणण्याचं जे काम केलंय ते आपले किनवट तालुका सचिव शेख शाबीर साहेब, हे तालुका सचिव आहेत आणि यांनी स्वतः परिश्रम घेऊन एकट्यानेच या बोर्डाची तयारी आपल्या मित्रमंडळाला घेऊन केलेली आहे. त्यांच्याबद्दल आपण टाळी वाजवून त्यांचं स्वागत करू. पण टाळी अशी नाही वाजवायची, बसा. टाळी वाजवायची तुम्हाला प्रकार सांगितले आहे, पण तुम्ही विसरून जाता. टाळी कशी वाजवायची? तीन टप्प्यात वाजवायची. आणि टाळी का वाजवायची हे सांगितलं तुम्हाला, आणखी डबल सांगतो. टाळी का वाजवायची? आपण टाळी केव्हा वाजवतो सांगा, केव्हा वाजवतो टाळी? हा, खुशीमध्ये, आनंदामध्ये. आपण दुःखात टाळी वाजतो का? दुःखात टाळी वाजवत नाही. सुखामध्ये, आनंदामध्ये, उत्सवामध्ये आपण टाळी वाजवतो. आणि आपण जर दुसऱ्याच्यासाठी जर टाळी वाजवली तर आपल्यासाठी कोणी टाळी वाजवणार आहे? आणि आपण जर कंजूसपणा केला टाळी वाजवायला, त्याला आपली टाळी वाजवल काय? नाही. टाळी वाजवताना आपण आनंदानं वाजवायचं. टाळी वाजवल्यानं काय होते? आपलं रक्त संतुलन होते. एक प्रकारचा व्यायाम आहे. शरीराला जर तुम्ही टाळ्या जर वाजवल्या तर आपल्या शरीरामध्ये जे नसा असतात बारीक बारीक, त्या नसाचं काय होते? रक्तभिसरण व्यवस्थित होते आणि आपल्याला कधी हृदयविकाराचा झटका येणार नाही. पण टाळी वाजवताना तीन टप्प्यात कशी वाजवायची? तीन टप्प्यात जर वाजवलं तर गोड वाजते आणि मोठा आवाज सगळ्याचा एकदाच येते. नाही याने एकदा आणि त्याने एकदा असं म्हणजे की आवाजच येणार. टाळी वाजवताना मजा बरोबर वाजवा. एक, दोन, एक, वा, आता किती छान वाजलं बरं. टाळी वाजवली किती आनंद वाटला की नाही सगळ्यांना? आनंद वाटला. हे झालं. टाळी कशासाठी वाजली? या कार्यक्रमाला किनवट तालुक्यामध्ये 189वा बोर्ड ज्यांनी स्थापन केला आणि कशाचा त्याला अनुभव नाही, आपल्या संघटनेत नवीन आले आणि आपल्या मनानंच बोर्ड लावला, असे शेख शबीर साहेबांचं आपण सगळे तीन टप्प्यामध्ये. छान. आता दुसरं, आता या ठिकाणी आपल्याला एवढं मोठं रेस्ट हाऊस ज्यांना आपल्याला उपलब्ध करून दिले, त्या रेस्टवाल्याच्या नावानं जर टाळी वाजला, त्याच्यापर्यंत टाळी वाजते आणि त्याने दुसऱ्या बाजूला रेस्ट हाऊस देते. बरोबर आहे की नाही?
हा, वाजवा.
त्याच्या नावावर.
हा, ठीक. बरं, बरं, छान. आता ते झालं, दोन टाळ्या झाल्या. आता तिसरी टाळी कशासाठी वाजायची? आपण सगळे कामधंदे सोडले, सोयाबीनची सुगी आहे, आहे ना? सोयाबीनची सुगी आहे, सगळे कामधंदे सोडले आणि आपण या कार्यक्रमामध्ये उत्साहाने आल्या, म्हणून तुमचं स्वागत तुम्ही टाळी वाजवून करायचंय. गुड. आता हे झालं, आपण इथपर्यंत आलो. आता ह्या कार्यक्रमामध्ये आपल्या कार्यक्रमाची रूपरेषा अशी आहे. दिव्यांग वृद्ध निराधार मित्र मंडळ महाराष्ट्र आपल्या संघटनेचं नाव. आपण ही संघटनेचं नाव दिव्यांग वृद्ध निराधार मध्ये आपण तिन्ही मिक्स केले. दिव्यांग बी आला, जे म्हातारे वृद्ध झाले ते बी आणाले आणि निराधार, ज्याला कोणाचा आधार नाही, अशा तिन्ही लोकांची आपली संघटना. आपली संघटना काय कार्य करते? आपली संघटना फक्त सरकारला भांडायचं काम. सरकार या मर्या, आपण सरकारला आपण काय करतो? धारेवर धरतो. आम्हाला हक्क दिला पाहिजे. जर आपल्याला कुठं हक्क मिळत नसेल, आपल्याला कुठं न्याय मिळत नसेल, तर आपण ते न्याय मिळावा म्हणून ताई इथं समोर बसा. तिकडे मध्ये या, मध्ये या. या इकडे. ए, पुढे सर, पुढे सर, पुढे सर. सरका पुढे सरका.
मला काय माहीतच नाही.
अच्छा, अच्छा, बरं, बरं. बसा, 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 तुम्ही बसा. बसा. बसा ना भाऊ, बस, बस.